बहुतेक लोक पिंपळाच्या झाडाला घाबरतात. असे म्हणतात की पिंपळाच्या झाडाजवळ जाऊ नये, पिंपळाच्या झाडापासून लांब राहावे, त्याला स्पर्श करू नये. तर काही व्यक्ती पिंपळाच्या झाडाचे पूजन करतात, त्याला प्रदक्षिणा घालतात. परंतु एक गोष्ट आहे की जर आपल्या घराच्या किंवा दुकानाच्या आसपास पिंपळाचे झाड असेल तर ते तोडण्यासाठी कोणीही पुढे येत नाही. पिंपळाचे झाड तोडले तर खरेच काही नुकसान होते का, की या फक्त समजुती आहेत? या झाडापासून काही फायदेही आहेत का? पिंपळाच्या झाडावर देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी म्हणजेच गरिबी आणि दरिद्रता निवास करते. त्याची कथा अशी आहे की समुद्रमंथनातून जेव्हा देवी लक्ष्मी प्रगट झाली त्यावेळी देवी मागोमाग देवीची बहीण अलक्ष्मीही आली. कारण जेथे सुख तेथे असते तेथे मागोमाग दुःखही नक्कीच येते. देवी लक्ष्मीची तेज व सौंदर्य पाहून श्रीहरी विष्णू भगवंतांनी त्यांच्याशी विवाह करण्याची इच्छा प्रकट केली. परंतु देवी लक्ष्मीने अशी अट घातली की जोपर्यंत माझ्या मोठ्या बहिणीचा अलक्ष्मीचा विवाह होत नाही तोपर्यंत मी विवाह करू शकत नाही. तेव्हा श्रीहरी विष्णू भगवंतांनी एका ऋषींना अलक्ष्मीशी विवाह करण्यासाठी तयार केले. ऋषींना वाटले देवी लक्ष्मीची बहीण आहे, मग ते कोणतेही त्यांनी कोणताही मागचा पुढचा विचार न करता विवाहाला होकार दिला. विवाह झाल्यानंतर ऋषींच्या आश्रमात गरिबी आणि दारिद्र्याने प्रवेश केला. त्यांच्या आश्रमातील दिवे विझून गेले, सगळीकडे अंधार पसरला. त्यांच्या आश्रमातील इतर सर्व ऋषीमुनी आश्रमातून निघून गेले. ऋषींना कळून चुकले की हे सर्व अलक्ष्मीच्या पायगुणामुळे घडत आहे. म्हणून ते एक दिवस अलक्ष्मीला म्हणाले, आपण फिरायला जाऊ. आणि फिरता फिरता ते जंगलाच्या दिशेने निघाले. खूप मध्ये गेल्यानंतर त्यांनी अलक्ष्मीला एका झाडाखाली बसविले आणि सांगितले की मी थोडे पुढे जाऊन येतो, तोपर्यंत तू येथेच थांब. ते देवलोक होते त्यावेळी पतीचा शब्द पत्नीसाठी प्रमाण असायचा. पतीने आज्ञा केली की कशी काय मोडायची, म्हणून अलक्ष्मी तेथेच बसून राहिले. ते झाड पिंपळाचे होते. दिवस गेला, रात्र झाली, आठवडा झाला, महिना झाला, वर्ष झाले, परंतु ऋषी काही तेथे परत आलेच नाहीत. आता वाट पाहून पाहून अलक्ष्मी थकली आणि रडायला लागली. अलक्ष्मीचे रडणे ऐकून देवी लक्ष्मीने श्रीहरी विष्णू भगवंतांना तेथे चलण्यास सांगितले. श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मी दोघेही अलक्ष्मीकडे आले आणि रडण्याचे कारण विचारले. अलक्ष्मीने सर्व हकीकत सांगितली. तेव्हा देवी लक्ष्मीने नारायणांनाच त्यावर उपाय शोधण्यास सांगितले, कारण नारायणांनीच त्या ऋषींशी अलक्ष्मीचा विवाह लावून दिला होता.
तेव्हा नारायणांनी अलक्ष्मीला सांगितले की तू या झाडाच्या खाली म्हणजेच मुळांवर बसली आहेस, म्हणून सवाष्ण स्त्रिया तुझे पूजन करतील. त्या जे काही सौभाग्याचे वाण पिंपळाच्या मुळांवर अर्पण करतील ते तुला मिळेल. त्याशिवाय आठवड्यातून एक दिवस शनिवारी पहाटे चार वाजेपासून ते रविवारी पहाटे चार वाजेपर्यंत मी स्वतः देवी लक्ष्मी सोबत पिंपळामध्ये निवास करेन. म्हणून पिंपळाच्या झाडाचे पूजन जे कोणी शनिवारी करतात त्यांच्यावर देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंतांची कृपा होते, असा स्वतः श्रीहरी विष्णू भगवंतांनी आशीर्वाद दिलेला आहे. आपण पिंपळाच्या झाडाचे पूजन करतो, प्रदक्षिणा घालतो, त्यामुळे गरिबी दरि गरिबी आणि दरिद्रता येते. आपले पूर्वज अतृप्त आत्मा त्या झाडावर निवास करतात. म्हणून पिंपळाच्या झाडाला फक्त आणि फक्त शनिवारीच स्पर्श करावा, इतर कोणत्याही दिवशी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करू नये. आपण लांबून या झाडाचे पूजन करू शकता, प्रदक्षिणाही घालू शकता, परंतु जर आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा असेल तर झाडाचे पान किंवा झाडाचे पान तोडायचे असेल तर फक्त शनिवारीच आपण हे काम करू शकता. कारण जर शनिवारी आपण या झाडाला स्पर्श केला तर आपण साक्षात देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंतांना स्पर्श करतो. शनिवारी आपण पिंपळाच्या झाडाला सौभाग्य अलंकार अर्पण करा आणि ते देवी लक्ष्मीला मिळतील आणि देवीची कृपा आपल्यावर होऊन आपले घर धनसंपत्तीने भरेल. शनिवारी एक तांब्या पाणी घेऊन त्यात थोडीशी साखर, थोडासा गूळ, दोन तीन थेंब राईचे तेल व थोडीशी तीळ टाकून ते पाणी पिंपळाला अर्पण केले आणि पिंपळाची दोन पाने आणून एक पान आपल्या पैशांच्या तिजोरीत आणि दुसरे पान आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी जेथे आपण बसतो तेथे जर ठेवले तर आपल्या घरात धनाची वर्षा होते आणि कधीच धनाची कमतरता भासत नाही. परंतु हा उपाय फक्त शनिवारीच करावा, इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू नये. पिंपळाच्या झाडाची पाने श्राद्ध पक्षातही कधीच तोडू नये. रविवारी पिंपळाच्या झाडाला हात लावला तर आपण पापाचे भागीदार बनतो, त्यातल्या त्यात आपल्याला गरिबीही येते. ज्याप्रमाणे रविवारी तुळशीला स्पर्श करू नये त्याप्रमाणेच रविवारी पिंपळ आणि वड या दोन्ही झाडांनाही स्पर्श करू नये. पिंपळाच्या झाडाला शनिवारी दिवा लावल्याने व पांढऱ्या रंगाचा झेंडा लावल्याने देवी लक्ष्मी अतिप्रसन्न होते. जे सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करीत आहेत त्यांनी हा उपाय जरूर करावा. जर आपले शत्रू जास्तच वाढले असतील, आपल्या शत्रूंची पीडा वाढली असेल तर जितके शत्रू असतील तितके लिंबू घेऊन पिंपळाच्या झाडाखाली टाकून द्यावेत आणि माझे जे काही शत्रू आहेत आणि पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून सांगावे की माझे जे काही शत्रू आहेत ते मी येथे सोडून जात आहे, यांच्यापासून माझी सुटका करा. आपल्या कुंडलीत शनिदेवांचा काही त्रास असेल, साडेसाती असेल तर एक कोरडे नारळ घेऊन त्याला थोडेसे छिद्र करून त्यात रवा, तीळ व साजूक तूप भरावे व तो नारळ पिंपळाच्या झाडाखाली खड्डा करून बुजून द्यावा. यामुळे शनिदोषांपासून आपली सुटका होते. पिंपळाच्या झाडावर जर शनिदेवांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपण तेल अर्पण केले तर कोर्ट कचेरीच्या कामांमध्ये यश मिळते. पिंपळाच्या झाडाच्या आजूबाजूला ओटा म्हणजेच पार तयार केल्यास आपले घराचे स्वप्न खूप लवकर पूर्ण होते. पिंपळाचे झाड कधीही तोडू नये. भगवद्गीतेमध्ये असा उल्लेख केला आहे की जर पिंपळाचे झाड तोडले तर ज्या व्यक्तीने ते झाड तोडले त्या व्यक्तीच्या एका वर्षाच्या आत मृत्यू होतो, असे विधान गीतेमध्ये आहे. म्हणून पिंपळाचे झाड कधीही तोडू नये. आणि जर काही त्रास असेल, काही अडचण होत असेल तर ते झाड तोडण्यापूर्वी ब्राह्मणांच्या हस्ते पूजन करावे, शांती करावी व झाड तोडण्यापूर्वी एकशे आठ पिंपळाची झाडे आधी लावावीत आणि मगच ते पिंपळाचे झाड तोडावे असेही विधान आहे. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी पिंपळाचे झाड लावणे खूप शुभ फलदायक असते. कुंडलीत असलेल्या दोषांना दूर करण्यासाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन खूप लाभदायक असते. पद्मपुराणानुसार पिंपळाचे झाड हे साक्षात श्रीहरी विष्णू भगवंतांचे रूप असल्यामुळे या वृक्षाला श्रेष्ठ देववृक्षाची पदवी मिळालेली आहे आणि याचे आपण पूजन करतो. पिंपळाच्या झाडात साक्षात श्रीहरी विष्णू भगवंतांचा वास असतो, तर पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीचेही वास्तव्य पिंपळाच्या झाडात असते. पद्मपुराणानुसार पिंपळाचे पूजन व प्रदक्षिणा केल्यास आपले आयुष्यही वाढते. जे व्यक्ती पिंपळाला पाणी अर्पण करतात त्यांची सर्व पापांपासून सुटका होऊन त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. पिंपळामध्ये पितरांचा वास असल्याचे मानले जाते, त्याबरोबरच सर्व तीर्थे असल्याचेही मानले जाते. शास्त्रानुसार पिंपळाच्या झाडात शनिदेवांचेही वास्तव्य असल्याचे मानले जाते. शनिदेवांची साडेसाती किंवा शनिदोष इत्यादीसाठी पिंपळाच्या झाडाचे पूजन आणि प्रदक्षिणा केल्यास शनिदेवांच्या प्रकोपापासून आपल्याला सुटका मिळते. रविवार टाळून दररोज पिंपळाच्या झाडाचे पूजन करणे खूप शुभ असते, परंतु अमावस्या व शनिवार या दिवशी केलेले पूजन जास्तच लाभदायक ठरते. जर आपल्याला शनिदेवांच्या प्रकोपापासून सुटका मिळवायची असेल तर शनिवारी एक मातीचा किंवा पिठाचा दिवा घ्यावा. त्यात राईचे तेल टाकून कापसाची वात न टाकता काळ्या दोऱ्याची वात टाकावी. त्यात एक खिळा किंवा एक रुपयाचे नाणे टाकावे आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा.
दिवा लावताना दिव्याची ज्योत पश्चिम दिशेकडे येईल अशा प्रकारे लावावा, कारण पश्चिम दिशेचे स्वामी शनिदेव आहेत. असे केल्याने आपल्यावर शनिदेवांची कृपा होते व त्यांच्या प्रकोपापासून आपली सुटका होते. जर आपण पितृदोषाने पीडित असाल आणि आपल्या पितरांना आपल्याला प्रसन्न करायचे असेल तर पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे आपल्या पितरांची आपल्यावर कृपा होते. त्याबरोबरच श्रीहरी विष्णू भगवंत आणि देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जर आपल्याला सर्व देवी देवतांची कृपा प्राप्त करायची असेल आणि कालसर्प दोषापासून पितृदोषापासून आपल्याला सुटका मिळवायची असेल तर एक मातीचा किंवा पिठाचा दिवा घेऊन त्यात राईचे तेल टाकावे आणि गोल वात घेऊन ती दिव्यात मधोमध ठेवावे. त्यात थोडेसे काळे तीळ टाकावेत आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा. या दिव्याची ज्योत कोणत्याही दिशेला नसावी, मधोमध सरळ वर जाणारी असावी. दिवा लावल्यानंतर सर्वप्रथम श्री गणेशांना वंदन करावे, नंतर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू भगवंतांना वंदन करावे, हनुमानांना नमस्कार करावा. त्यानंतर सर्व देवी देवतांना नमस्कार करून शनिदेवांना आणि आपल्या पितरांना नमस्कार करावा. त्यानंतर हनुमान चालीसा वाचावी व श्रीहरी विष्णू भगवंतांचा महामंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जर शनिदोषांपासून मुक्ती मिळवायची असेल तर ओम शं शनेश्वराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करावा. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाखाली राईच्या तेलाचा दिवा लावून हनुमान चालिसाचे वाचन केल्यास सर्व प्रकारच्या ग्रहपीडा नष्ट होतात. मित्रांनो, हे उपाय करा आणि आपल्या जीवनातील सर्व त्रास, अडचणी आणि बाधांपासून सुटका मिळवा. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.